परिपाठ आजचा पुस्तक परिचय घेऊन येते मी. जेव्हा मी हे पुस्तक हाती घेतलं, या पुस्तकाचे नाव आमची शाळा, लेखिकाचे नाव माधुरी पुरंदरे, पुस्तकाची किंमत 80 रुपये, पुस्तकाची पृष्ठसंख्या 48. जेव्हा मी हे पुस्तक हाती घेतलं होतं तेव्हा मी या पुस्तकाला चक्क बघून आनंदित झाले आणि या पुस्तकामध्ये हसण्यासारखे चित्र काढले आहे. याच्यामध्ये दिलं आहे की एक छोटा बाळ असतो, त्याचे नाव निखिल असतो. त्याची आई त्याला लहानपणी आंघोळ करताना म्हणते की तुला आता लवकर मोठं व्हायचं आहे आणि शाळेत जायचं आहे. शाळेत गेलं ना तर वही, पेन अशा वस्तू भेटतात. मग निखिल मोठा होतो. मग त्याची आई निखिलला म्हणते, आजोबा आता शाळेत चालले आहे, तू आजोबांना म्हण की मी पण आता शाळेत जाणार. मग निखिल त्याच्या आजोबाला म्हणतो. मग त्याच्या आजोबा म्हणतो की किती वाजता? निखिल म्हणतो 4 वाजता. मग त्याची आई निखिलला शाळेत सोडायला जातं. मला याच्यातून कळालं की आपले आईवडील आपल्याला लहानपणीच सांगतात की शाळेत कसं जावं, कसं खेळावं, कसं बागडावं आणि आपल्या आईवडिलांची इच्छा असते की आपण मोठं व्हावं, मोठ्या क्षेत्रामध्ये जावं आणि वेगवेगळ्या क्षेत्रात लागावं. हे पुस्तक तुम्ही वाचा, तुम्हाला याच्यातून आईवडिलांची किंमत कळेल आणि याच्यामध्ये स्वतःविषयी माहिती दिली आहे. याच्यामध्ये दिलं आहे की स्वतःला फसवू नका. आपण जर स्वतःला फसवलं तर भविष्यामध्ये कधी यशस्वी होत नाही. तुम्हाला भविष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही हे पुस्तक नक्की वाचा. धन्यवाद.